तर नमस्कार मित्रांनो, आज आपल्यासोबत आहेत सर्जेराव पवार. सर्जेराव पवारांसाठी आपण एक प्रश्नमंजुषा, गणिताची प्रश्नमंजुषा, गणितावर आपण बोलायचं आहे आज. आज तू सोसायटी फर्निचरचा एम डी आहेस आणि तुला गणित कितपत येतं आहे हे आपण विचारणार आहे. सगळ्यात पहिला असणार आहे गुणुले, ठीक आहे. तर इथं प्रश्न आहेत. पहिला प्रश्न आहे तुझा तीन गुणुले नऊ.
तीन
गुणुले नऊ.
तीन गुणिले नऊ सद तीन गुणिले नऊ सत्तावीस.
बर, जमतं की तुला. सात गुणुले तीन.
सात गुणिले तीन सात गुणिले तीन एकवीस.
बरोबर, दोन उत्तर बरोबर आलं. नऊ गुणिले पाच.
नऊ गुणिले पाच पंचेचाळीस.
त्या आईला बरोबर आहे रे. दोन गुणिले नऊ.
अठरा.
काय आईला फास्ट आहेस की तू सरजा. आता वजाबाकी, पाचमधनं तीन गेलं किती राहतात?
दोन राहिलं.
काय पाच सातमधनं पाच गेलं तर पंधरातनं आठ गेलं तर
दोन राहिलं. हां सात राहिलं.
ए येते गेला. आणि दोनातनं दोन घालवलंस तर आई
झिरो राहिलं. दोनातनं दोन गेलं तर मग वजा राहिले की, वजा झाले की.
हे आलं म्हणून मला प्रश्न हां.
आलं म्हटलं तर चार झालं. हा मला वजा, तू वजा म्हटलं मी वजा केलो.
आणि चारमध्ये दोन वाढवलास तर
सहा झालं.
सातमध्ये आठ घातलास तर आठ घातलास तर दहामध्ये दहा घातलास तर शंभरमध्ये पन्नास, बारा गुणिले आठ गुणिले आठ
सातमध्ये आठ घातलं असतं पंधरा झालं. वीस झालं. दीडशे झालं. बारा अठ्ठेचाळीस.
बारा गुणिले आठ
बारा गुणिले आठ अरे बारा गुणिले आठ बहात्तर.
बहात्तर झालं. आणि एक चान्स घेणारच काय?
चुकले. बारा अठ्ठे शहाण्णव.
मग हेच म्हणायचे होते की मगाशी. चल आता तुला भागिले करायला हवे.
भागिले जरासं चुकणार असं वाटतंय मला. का भागिले भागिलेच येत जास्त येत नाही मला.
एक अंकी देऊ का दोन अंकी देऊ?
मी भागिलेमध्ये केव्हा गेलोच नाही, टक्केवारी केव्हा गेलोच नाही.
समज चौदा भागिले सात करायचं आहे.
चौदा भागिले सात लय अवघड आहे. चौदा भागिले सात, चौदा भागिले म्हणजे वजा वजा म्हणजे काय करा, भागिले म्हणजे चौदा भागिले सात कसं करायचे?
चौदा भागिले सात कसं?
ते कॅल्सीच पाहिजे माझ्यावर, त्याला पर्याय नाही, येतच नाही.
चौदाला चौदाला सातनं भाग की.
म्हणजे पाडा म्हणायचं चौदाचा.
चौदा पाडा म्हणाय नसते रे.
हां
चौदाला भागिले दोन कर, भागिले सात कर.
तो जो हेच अवघड झाले. भागिले मग तू म्हणतोस पाडे पण ते सांगायला भागिले अवघड झाले माझं.
भागिले म्हणजे काय सांग? अरे भागिले म्हणजे काय?
म्हणजे डबल भागिले म्हणजे भागिले सात करा म्हणजे तुपटूप वाढतंय,
हा टुकटुक
टुपटुप वाढते म्हणजे हे वाढते तिची शंका वाढते तिची.
बघ, शंभर भागिले दहा.
हजार झाले काय? नाही
शंभरला दहानं भागलास,
भागलो निम्म.
निम्म नाही रे, भागायचं म्हणजे भाग कितवा भाग आहे?
मग निम्मच की भागलं म्हणजे निम्मच.
शंभर हा दहाचा कितवा भाग आहे?
शंभर दहावा दहावा दहावा
दहावा भाग, बरोबर. म्हणजे दहा गुणिले दहा केलास की शंभर यायला पाहिजे.
हां
मग दहा गुणिले दहा केलास की किती येणार?
दहा गुणिले दहा केलं तर दहाच येणार.
बघ, दहा गुणिले दहा, शंभर भागिले दहा केलास तर उत्तर आलं दहा.
हां दहा
मग दहा गुणिले दहा केलास तर उत्तर किती येणार?
दहा हजार. नाही चुकले, शंभर येणार.
हां बरोबर. तसं चौदा भागिले सात केलास तर किती येणार? चौदा
त्या चौदा सात भाग
हा सातचा चौदाचा कितवा भाग म्हणजे सात. सातचा पाडा म्हण,
सात एक सात सात दोन चौदा चौदा
सात दोन्ही म्हणजे सातचा कितवा भाग आहे चौदा.
दुसरा
हां म्हणजे सात चौदा भागिले सात केला तर उत्तर किती आलं?
दोन
बरोबर. लक्षात आलं आता काय करायचं?
भागिले
हां आता काय कर, आठ भागिले दोन कर.
दोन
आणि का दोन?
सोळा आठ दोन सोळा सोळा
सोळा का? आठ दोन्ही सोळा गुणिले झालं, भागिले करायचं आहे ना.
आठ
आठचा दोन हा कितवा भाग आहे?
कितवा भाग आहे?
हम्म
आठचा कितवा भाग आहे?
वाटण्या करायच्या, साधं सोपं.
आठवा भाग आहे.
हे बघ, चार मोबाईल आहेत, ह्याच्या वाटण्या करायच्या.
हं. प्रत्येकाला एक एक का दोन?
माणसं सांगतो की थांब, तुला गडबडले असत्या. आणि आपण माणसं आहेत चार, प्रत्येकाच्या वाटण्याला किती आले?
हां एक एक.
बरोबर. तसं मोबाईल आहेत आठ आणि माणसं आहेत दोन, प्रत्येकाच्या वाटणीला किती आले?
हां हां चार
हो, आठ भागिले दोन किती आलं?
चार
बरोबर. आता लक्षात आलं भाग कसे करायचे?
आठ भागिले आठ
वाटण्या करायचे लगेच लगेच वाटण्या. तुला कसं वाटण्या करायचं आहे शशा, तू माझ्या.
आठ भागिले दोन
हां किती आलं उत्तर?
चार.
विचार केलास बरोबर?
आठ भागिले दोन हा म्हणजे आठ भागिले दोन मग दोन वाटण्या केलं त्यात म्हणजे चार उत्तर येईल.
हां बरोबर बरोबर.
ह्याच्यातलं एक दोन, यातलं दोन.
आता मला सांग, आता दहा भागिले दोन कर.
दहा भागिले दहा भागिले दोन
आता डोक्यात काय घेणार? दहा काय?
पाच.
बरोबर. आता सोळा भागिले आठ केलास तर?
सोळा भागिले
आता सोळा मोबाईल आठ जणांच्यात वाट.
आठ.
तेच की, सोळा मोबाईल आठ जणांच्यात वाट.
सोळा जण, सोळा मोबाईल आठ जणांना लोटायचं.
वाटायचं.
दोन.
अगदी बरोबर. भागिले आला काय तुला?
हां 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 हां.
शिकलास काय? आता सांग, शंभर हा पन्नासचा कितवा भाग आहे?
शंभर हे कितवा पन्नासचा भाग आहे? पंचवीस.
कसं स्पष्टीकरण?
किती वाटणे केलो शंभरमध्ये?
किती वाटणं केलास?
लय मोठा अवघड आहे. दहा भाग आहे, दहा शंभर भागिले पन्नास.
बर, तीस भागिले दहा घे.
तीस भागिले दहा, सहा.
कसं?
सहा भागिले
हो.
भागिले लय अवघड आहे. मला भागिलेच येत नाही लवकर. मला कॅल्सी लागलं की भागिले करतो मग.
बर
कॅल्सी येते मला, असं तोंडी येत नाही कॅल्सी.
बर चव्वेचाळीसमधनं तेरा वजा केलास, किती राहिले?
चव्वेचाळीसमधनं तेरा वजा केलो, तत्तीस राहिलं. ते नाही, तत्तीस नाही, सॉरी, एकतीस राहिलं.
चव्वेचाळीसमधनं बरोबर. आता मग बेचाळीसमधनं बारा वजा केलास तर?
बेचाळीसमधनं बारा वजा केलं तर तीस राहिलं.
बरोबर आहे. आता सांग, सत्तावन्नमधनं अठरा वजा कर.
सत्तरमधनं अठरा वजा केलो तर चाळीस राहिलं.
कसं रे?
हां, म्हणजे कसं म्हणजे
कसं वजाबाकी कसं केलास?
अठ्ठावन्न, त्यातला अठरा वजा करायचं ना.
हां, अठ्ठावन्न सत्तावन्नमधनं अठरा वजा करायचं आहेत रे.
हां, मग एकोणचाळीस.
बरोबर. आता सांग, एकोणचाळीसमधनं बावीस वजा कर.
एकोणचाळीसमधनं बावीस गेलो तर बाबा, एकोणीस बावीस वजा गेलो अठरा, नाही सतरा, सतरा.
हम्म. आता बावीसमधनं तेवीस वजा कर बघू.
बावीसमधनं तेवीस हजार एक,
कसं?
नाही बावीसमध्ये ते बावीसमधनं झिरो राहणार.
झिरो राहणार. बरोबर आहे.
बावीसमधनं वजा केल्यावर मग तेवीस गेलो, वजा कसं करणार तू?
कसं करणार म्हणजे पेनानं, हातानं
राहणार नाही काय?
का?
बावीस वजा करायचं आहे
हां, बावीस नाही तेवीस वजा करायचा आहे बावीसमधनं.
कितण्यामधनं? मग एक राहिला.
कसं राहील?
मग बा तेवीसमध्ये एक बावीस गेलं, एक राहिला.
समज मी तुला बावीस रुपये दिले,
हां, तेवीस रुपये दिलायस मला म्हणलास तू.
नाही, बावीस मधनं तेवीस वजा करायचे. मी तुला बावीस रुपये दिलोय आणि तू माझं तेवीस दे नाहीस, तुझा फायदा झाला का नुकसान?
हां, नुकसान झाले,
मग तिथे शिल्लक राहणार काय वजा होणार?
वजा होणार,
मग तेवीस बावीस मधनं तेवीस वजा कर बघू.
झिरो राहिलं.
सर जे पोरं शाळेला जातात अभ्यास कोण घेते रे?
जातात की बायको,
तू चुकून पण घेऊ नकोस,
मी घेतच नाही.
चुकून सुद्धा त्याला लिहायला बसू नको.
बावीस मध्ये तेवीस वजा कर म्हणलास तू,
वजा एक,
मग एकच राहिले मग सांगितलं की तुला
मग ते वजा कोण आमचा बा म्हणणार?
वजा कसा म्हणायचं? एक राहिले,
मग ठीक आहे, एक रुपये दे. मग प्रत्येक आपण हिशोब असं करूया. हा, तेवीस मधनं बावीस गेलं, किती राहिलं?
एक राहिला,
बरोबर. मग बावीस मधनं तेवीस गेला तर
एक राहिला.
आणि दोन्ही एकच कसं राहील?
नाही, बावीस बावीस मधनं तेवीस मधनं एक गेला तर एक राहिला. बावीस,
मला सांग, मी तुला तेवीस रुपये दिलोय आणि तू मला बावीसच परत दिलास, माझं नुकसान किती झालं?
हा एक रुपये, एक रुपये
माझे पैसे गेले किती? मग एक रुपये काय झालं? मी प्लस झालो का मायनस?
मायनस
मग तेवीसमधनं बावीसमधनं तेवीस गेलं तर मायनस किती उत्तर येते?
एक वजा
एक वजा नाही रे, वजा एक.
वजा एक
हां, आता मला सांग, अधिक
अधिक उत्तर काय ते अधिक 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 वजा उत्तर काय ते वजा. वजा वजा उत्तर काय ते वजा. कसं वजा चालतं काय झिरो. कसं आकडा आहे तिथं झिरो याला. मग तो अधिक अधिक वजा येते. अधिक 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 केल्यावर अधिक येते. अधिक केलास की अधिक येते, अधिक वजा केलास की अधिक येते, वजा अधिक केलास की वजा येते, असं चुकलं, वजा वजा येते आणि वजा अधिक वजा केलास की अधिक येते. कसं येईल?
वजा वजा केला अधिक कसं येईल?
वजाची ही एक रेष, वजाची ही एक रेष, ही एक रेष उभी कर,
हां, उभी केल्यानंतर अधिक येते रे.
मग ते त्याचं उत्तरच ते असते रे.
एवढं डीपमध्ये कवा गेलो आपण.
बघ, तू सात जणांना चौदा चौदा रुपये वाटलास, टोटल पैसे किती वाटलास? सात जणांना चौदा चौदा रुपये वाटलास, तुझ्याकडे पैसे तू किती वाटलास?
चौदा ना चौदा चौदा रुपये ना सात जण म्हटलो बहात्तर
उत्तर दोन अंकी आहे बघ. बे उत्तराची बेरीज दहा आहे सर.
दाय
उत्तराची बेरीज जी आहे ती दहा आहे, उत्तर दोनच अंकी आहे.
नाही बाबा, एवढं काय एवढं आयडिया ना.
किती येते उत्तर?
मलाच कळना, मलाच कळना. माझंच गणित कच्चं आहे, मीच नापास झालं गणितात.
एक्क्याण्णव रे.
हां.
एक्क्याण्णव चौदा जण वाटलं एक्क्याण्णव रुपये, सात जणांना वाटलं
सात जणांना वाटलास चौदा चौदा रुपये, तर तुझे पैसे किती वाटलास?
चौदा की चौदा चौदा.
एक्क्याण्णव रुपये.
बरोबर. आता तुला प्रत्येकजण तुला पैसे की नाही आठ आठ रुपये परत दिला सात जणांनी.
वजा करायचं आठ आठ रुपये ना सात सात जणांच्यात
कर की कर की
चाळीस रुपये वजा झालं एक्क्याण्णव रुपयातनं.
मग शिल्लक किती राहिलं तुझ्याकडे?
एकसष्ट रुपये. नाही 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 एकावन्न रुपये.
काय सांगायला, वजा कसं केलास?
काय म्हणजे एक्क्याण्णव रुपयेमधनं चाळीस रुपये वजा केलो.
मग चाळीस रुपये का वजा केलास?
परत दिले तिने आठ रुपये.
किती जणांनी परत दिली?
सात जणांनी.
मग किती रुपये वजा झालं?
एक्क्याण्णवमध्ये चाळीस रुपये वजा झालं.
चाळीस का? जर आठ आठ रुपये सात जणांनी पैसे परत दिले तुला, तर चाळीस रुपये का वजा झाले?
चोपन्न रुपये वजा झाला पाहिजे.
चोपन्न रुपये वजा व्हायला पाहिजे.
चुकले रे. मी पाच रुपयाने केलो, पाच नाही केलो, मी सहा सात नाही केलो आणि दोन वाढवलो.
आता किती केलास? हां, मग दोन रुपये वाढवलास सात जणांचं, मग किती रुपये वाढलं?
चोपन्न रुपये वजा व्हायला पाहिजे एक्क्याण्णवमध्ये. दोन रुपयानं दोघांचं वाढवलो.
दोघांचं वाढवलास, किती रुपये वाढवलास?
आठ रुपये.
आठ रुपये वाढवलास.
हे आठ सोळा रुपये.
मग चाळीस आणि सोळा किती झालं?
छप्पन रुपये.
मग चोपन्न का म्हणत आहे?
नाही, छप्पन रे.
मग छप्पन रुपये जर तुझे एक्क्याण्णवमधनं वजा केला
काय मग मग बघ, कमी आलं पाहिजे अजून.
तर किती उत्तर?
छप्पन म्हटल्यावर बघा, एक्क्याण्णव म्हटल्यावर.
तुम्ही कमेंट करून सांगाय या बोंडशाचं काय. मला आता याला मॅनेजर पदावरून बहुतेक काढायला लागतं.